नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सो जिल्हा परिषदेचा मेगा भरतीबद्दलचा एक महत्त्वाचा अपडेट इथे आलेला आहे. नवीन एक्झामचे शेड्यूल जे आहे ते इथे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर कुठली एक्झाम कधीही घेण्यात येईल याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती प्रक्रिया 2023 याबद्दलचं महत्त्वाचं पत्र इथे प्रसिद्ध झालेलं आहे. सो जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पद भरती प्रक्रिया 2023मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदांसाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे येथे जाहीर करण्यात आलेलं आहे. सो या परीक्षेचं वेळापत्रक येथे जाहीर करण्यात आलेलं आहे, ते तुम्ही चेक करू शकतात. सो मुख्य सेविका व पर्यवेक्षिका यांचा 18 जुलै 2024 रोजी पेपरची डेट इथे जाहीर करण्यात आलेली आहे. आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला यांची 19 व 23 जुलै 2024 रोजी यांची एक्झाम इथे घेण्यात येईल. आरोग्य सेवक पुरुष 40% यांची 20, 22, 23 जुलै 2024ला यांची एक्झाम कंडक्ट करण्यात येईल. आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र यांची 19 व 24 जुलै 2024 रोजी यांची एक्झाम इथे कंडक्ट करण्यात येणार आहे. कंत्राटी ग्रामसेवक यांची 25, 29, 30 जुलै 2024 रोजी या पदांची एक्झाम इथे घेण्यात येणार आहे.
त्याचबरोबर परीक्षा केंद्र व शिफ्टबाबत यथावकाश कळवण्यात येणार आहे. सध्या वेळापत्रकाची लिंक या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला देण्यात येईल. तर मुख्य सेविका व पर्यवेक्षिका यांच्या 18 जुलै 2024च्या एक्झामचे वेळापत्रक सध्या तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. वेळापत्रक डाउनलोड करण्याची डेट ही 10 जुलै ते 18 जुलैपर्यंत तुम्ही ते डाउनलोड करू शकणार आहात. आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकला सुद्धा तुम्हाला याची माहिती ही लिंक इथे प्रोव्हाइड करण्यात येईल. सो अशीच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.